सटाणा तालुक्यातील खिरमणी फाट्यावर बसला लागली आग. सटाणा तालुक्यातील खिरमणी फाट्यावर बसला आग लागल्याची घटना घडली आहे. सटाणा प्रतापपूर या मार्गावर धावणारी ही बस खिरमणी फाट्यावर बस थांबली असताना अचानक बसने पेट घेतला. या बसमध्ये एकूण 35 ते 40 प्रवासी होते. बसला आग लागल्यानंतर चालकाने प्रसंगावधान दाखवत प्रवाशांना बाहेर काढले. पेटलेल्या बसची आग विझवण्याचा चालकाने प्रयत्न केला. त्यानंतर सटाणा येथून अग्निशमन दलाला आग विझवण्यासाठी तातडीने दाखल केले, पण तोपर्यंत बस पूर्णतः जळून खाक झाली. आगीचे कारण मात्र अस्पष्ट आहे. मात्र शॉर्ट सर्किटने आग लागल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. S9TV news प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.